करतायत. गैरप्रचार हा तर महिलांना फसवण्यासाठी नेहमीचा ठरलेला असतो. काही वेळेला तर मी पाहिलेलं आहे की अगदी आपण व्यवस्थित जरी कपडे घालून गेलो असलो तरी सुद्धा एखादीचं मत आपल्याबद्दल चांगलं नसेल तर ती काय म्हणते, तुझ्या साडीवर डाग पडलेला आहे. मगाशी भावना त्यांनी सांगितलं, कारण डाग वगैरे काही नसतो, पण आपण येण्यासारखं शोधत बसतो कुठे डाग पडलाय म्हणून. त्यामुळे विरोधक जे आहेत टीका करणारे, ते म्हणजे मला असं वाटतं की ते माशामधला काटा आहे, एक तर खाऊन टाकलं पाहिजे किंवा बाहेर काढला पाहिजे. कारण प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे लोकांना दिशाभूल करण्याचं काम सातत्याने विरोधकांकडून होत जात असतं आणि महिलांची शक्ती आज शिवसेनेच्या बरोबर उभी राहते म्हटल्यावरती बऱ्याचशा लोकांच्या पायाखालची वाळू जी आहे ती सरकलेली आहे. मला तर असं कळलेलं आहे की काही पक्षांनी मुद्दामून महिलांकडून फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि ते फॉर्म भरल्यानंतर आम्ही सरकारकडे देतो असं सांगून ते न देता मग महिलांना फसवण्याची शक्यता आहे की फॉर्म जे आहेत ते तुमचे दिले पण कुठे बाहेर दिले, तुमच्या शिंदे साहेबांनी दिलेच नाहीत म्हणून. तर मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की तुमच्याकडे त्या फॉर्मचे ऑनलाईन पावती नंबर जे काही असेल ते तुम्ही जपून ठेवा, कुठेतरी एखाद्या डायरीत लिहून ठेवा. काही लोक आपण ऑफिसमध्ये ठेवतो पण तरी तुम्हाला पण माहिती असू दे की मी नक्की फॉर्म कुणाच्या मार्फत भरलेला आहे. काही ठिकाणी लोक वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये फॉर्म भरतायत आणि तो फॉर्म भरल्यानंतर हे 3000 रुपये तर सुरुवात आहे. आपण जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला जातो तर पहिल्या 5 पायऱ्या चढतो तशा या 5 पायऱ्या आहेत. अजिबात मनामध्ये असं आणू नका की पुढे काय होणार आहे. जसं रेशन आपल्याला कायम मिळत आलं इतकी वर्ष, तसं शिंदे साहेब आणि शिवसेना जोपर्यंत आम्ही राजकारण करत राहणार जिवंत असेपर्यंत, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत शिवसेना स्वतःच्या वचनाला जागणार आहे. आणि त्यामुळे हे निवडणुकीपुरतं करण्याचा प्रश्नच नाहीये. उलट असं आहे की आतापर्यंत महिलांनी जे केलं शिवसेनेसाठी त्याच्यासाठीच ऋण म्हणून त्या ऋणातून शिंदे साहेब मुक्त होत आहेत.
पण आज सामान्य शिवसैनिक आमचा तिथे जातो आणि जातच नाही तर त्या ठिकाणी नाश्ता करून येतो, चहा पिऊन येतो, सन्मानाने येतो. हा सन्मान देण्याचं काम आपल्यामधले असणारे मुख्यमंत्री असल्यामुळे झालेलं आहे. तुमच्यातले, आमच्यातले, सर्वसामान्याच्या हृदयामधले मुख्यमंत्री असल्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगते, जोपर्यंत या पदावरती साहेब आहे तोपर्यंत या महाराष्ट्रातल्या भगिनीला काही कमी पडू देणार नाही.
आणि म्हणून तुमचंही कर्तव्य आहे की या भावाने ही योजना काढली त्या भावाच्या पाठीशी राहिलं पाहिजे, ज्या भावाने ही योजना इथपर्यंत पोहोचवली त्या भावाच्या दळवी साहेबांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगते की साहेबांचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व या महाराष्ट्रातल्या जनतेला इतकं आवडलेलं आहे. तुम्ही बघा, या आपल्या अलिबाग पासून, मुंबई पासून, मराठवाड्यापासून, खानदेश पासून विदर्भाच्या त्या टोकापर्यंत सगळे लोक काय म्हणतात, शिंदे साहेबच पाहिजे, शिंदे साहेबच आम्हाला पाहिजे. आणि म्हणून शिंदे साहेबांसारखे काम करणारं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून पहिल्या वेळेला मिळालेलं आहे. ज्या पद्धतीने शिंदे साहेब काम करतायत, इतकी धडपड करतायत, तळमळ करतायत, का तळमळ करतात? शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, शेतमजुरांना मिळालं पाहिजे, महिलांना मिळालं पाहिजे. आमचे भाऊ सुटले होते तर भावांनाही देण्याचं काम केलं. आणि आता केंद्रातले म्हणजे त्यांच्या गळ्यातले ताईत साहेब आमचे. काम करणारा माणूस कधीही गळ्यातला ताईतच असतो आणि म्हणून कार्यशील राहायला पाहिजे हेच आम्हाला बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलं आणि सामान्यासाठी लढलं पाहिजे हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं. आणि म्हणून शिवसेना म्हणजे सामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष पार्टी म्हणजे शिवसेना आहे.
आपल्या दुर्दैवाने ते इथेच राहतात. रोज सकाळी उठून ओरडाआरडा करत होते, महिलांना देणार आहेत, मिळणार आहे का त्यांना, कोण देणार आहे त्यांना, असं देऊ शकतो का? त्यांना सांगा काळजी करू नका दादा, आम्हाला मिळणार आहे, कारण आमचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सक्षम बनवण्यासाठी हा कार्यक्रम आहे. मला वाटतं बऱ्याच किती महिलांनी इकडच्या फॉर्म भरलेले आहेत, हात वर करा बरं. अरे बापरे दादा, मी येणार आहे इकडे 19 तारखेला, पार्टी असं करायला हरकत नाहीये. मला वाटतं ज्यांनी हात आणि कोणी कोणी भरले नाहीत, आता कोणी भरले नाहीत तरी हात वर करा बरं. का बरं भरत नाहीयेत दादा? ज्यांनी भरले नाहीत सगळ्यांनी फॉर्म भरायचे. बघा पेपर खूप सोपे, तुम्हाला फक्त भगवा किंवा
खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिलं की बजेटमध्ये या संदर्भात तरतूद सगळी केली आणि कुठेही शंका घ्यायचं कारण नाही. विरोधकांकडे आता तसं काम का उरलेलं नाही. ताईने सांगितलं की संजय राऊत याच भूमीतले सुपुत्र आहेत, पण कधी काय कुठल्या दिशेने बोलतील त्याचा त्या हे नाही आहे. ताई त्यांना मध्ये खूप छान उत्तर देत आहेत, पण खऱ्या अर्थाने ही योजना सर्वसामान्य माझ्या भगिनीपर्यंत पोहोचली पाहिजे. याच्यासाठी जिल्हा कार्यालय असेल, बचत गट असेल, विविध संस्था असतील, या खऱ्या अर्थाने निलमताई खूप कार्यरत आहेत. आता आपण हात काही संख्या बघितली, पण अजूनही काही आपल्या महिला आहेत फॉर्म अपडेट करायला अजून करायला पाहिजे.
माझी विनंती आहे की 31 ऑगस्टपर्यंत याची डेडलाईन आहे, त्याच्या अगोदर ती ज्या उर्वरित महिला राहिल्या असतील त्यांनी आपापल्या पद्धतीने फॉर्म आपल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अपडेट करून घ्या की जेणेकरून याचा खऱ्या अर्थाने लाभ मुख्यमंत्री जसं घोषणा केली की रक्षाबंधनच्या अगोदर ती तुमच्या अकाउंटला दोन्ही महिन्याचे 3000 रुपये जमा होतील आणि निश्चित जमा होतील. आणि म्हणून ही योजना खऱ्या अर्थाने महिलांना प्रगतीवर नेण्यासाठी निश्चित आहे. निरंतर आपल्याला सांगतील, पण माझी विनंती आहे की आपल्या सेवाभावी जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामीण भागामध्ये जाऊन खऱ्या अर्थाने आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे काहींना रेशन कार्डचा प्रॉब्लेम असेल पण सोपा आहे, त्या फॉर्मची अपडेटिंग पण एकदम सोपी आहे, त्यामुळे कुठेही चिंता करण्याची गरज नाही आहे. मगाशी संजीवनी शंका उपस्थित केली, कदाचित जीओसीच्या बाबतीमध्ये असेल ती, तसं जर का असेल तर तुम्ही जरूर या संदर्भात संपर्क साधा. त्याच्यामध्ये कागदोपत्रांची जी पूर्तता असेल तर त्यांना विनंती करून असेल किंवा काही बदल करून आपण निश्चित त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. मगाशी तहसीलदार प्रांतांना किंवा जिल्हाधिकारी सगळ्यांना सांगितलं किंवा शासकीय आदेश देखील आहे त्याच्यातला की कुठेही अपडेटिंगला म्हणजे हे सगळे हे करत असताना कुठेही तुम्हाला जास्त कष्ट करायला लागणार नाही आहे. पण काही आमच्या महिला संघटना अतिशय सुंदर आहे, मानसी असेल.